वाव, मेला. मग चला. हो मित्रांनो, yavatmal हून lalpari त बसलो आणि एक्केचाळीस रुपयात आम्ही पोहोचलो श्री क्षेत्र chintamani kalamb मध्ये. नजर पडली आणि आम्ही सर्वांनी chintamani उत्सव मीना बाजारात प्रवेश केला. बापरे, एवढा उंच पाळणा, वाव. आता म्हणलं आमच्या सियाले लहान पोराच्या गाडीत बसवलं, ते पण फक्त तीस रुपयात, आणि आमचं बाळ खुश झालं. ब्रेक डान्स राईड तुम्ही केली का? कमेंट करून नक्की सांगा. माझी बायको सिया आणि मी बसलो. वाव, मजा आली यार. त्याच्यापेक्षा जास्त मजा आली जेव्हा आपल्याला आपले फॉलोअर मित्र मिळाले. क्या बात आहे यार, लव्ह you guys. आता ह्या ड्रॅगनवाल्या झुल्याला तुमच्या तुमच्या भागात काय नाव आहे कमेंट करून नक्की सांगा. मग काय, दहा रुपयाला भेटणारी आईस्क्रीम वीस रुपयात पोरीले चारली, फक्त आनंदासाठी. बायकोच्या खुशीसाठी साठ रुपयाची तिकीट काढून उंच आकाश पाळण्यात बसलो. नाही, वरून नजारा बी लय भारी दिसत होता बरं का. उंचावरून पाहायला सुरुवातीला लय आनंद झाला, मज्जा येत होती. पण पाळणा फिरायला लागला जोरदार आणि डोक्यात असं सनक भरली, चक्कर यायला लागलं, असं वाटायला लागलं की आता पडतो काय. पण मित्रांनो, तुम्ही पण घ्या chintamani यात्रेचा आनंद, पण जपून. आणि हो, असुरक्षितता आढळल्यास पोलिसांशी संपर्क साधा. आणि अशाच व्हिडिओसाठी मला फॉलो करा. तुमचा SanketKadamSK.